नुकत्याच आटोपलेल्या 5 राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुकांच्या निकालांनंतर आपण सर्वाधिक चर्चा करतोय ती राजस्थानची. त्यानंतर इतर राज्यांच्या निकालांवर आपण बोललो. कारण एकच आहे, राजस्थानात काटेकी टक्कर होणार असं बोललं जात होतं. त्यात राजस्थानातल्या काँग्रेस सरकारच्या मोफतवाल्या योजना आणि मुसलमानांचे चालवलेले लाड हे घटक तिथल्या निकालांवर प्रभाव टाकणारे ठरतील असं सगळ्यांना वाटत होतं आणि घडलंही तसंच, पण ते उलटा प्रभाव टाकून गेले. या रेवडी संस्कृतीबद्दलचा रोष, मुस्लिम तुष्टीकरणाचा राग राजस्थानातल्या हिंदूंनी मतपेटीतून व्यक्त केला आणि राजस्थानात काँग्रेसचा सुपडा साफ झाला. राजस्थान तसं महाराष्ट्राचं शेजारी राज्य नाही, पण इतर 3 राज्य जी महाराष्ट्राच्या सीमांना खेटून वसलेली आहेत, त्यात मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे आणि छत्तीसगड देखील आहे. या तीनही राज्यांमधल्या महाराष्ट्राच्या सीमेवरच्या विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारांना भरघोस यश मिळालेलं आहे. तेलंगणात काँग्रेसच सत्तेत आली आहे, पण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष जिंकला आहे, पण त्या राज्यांच्या महाराष्ट्रालगतच्या सीमेवरच्या मतदारसंघांमध्ये 95% काँग्रेस जिंकली. हा मुद्दा त्या त्या राज्यांच्या राजकारणावर कोणताही प्रभाव टाकणारा नसला तरी महाराष्ट्राच्या आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये या एका मुद्द्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकते. महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातल्या विजयाचा परिणाम नीट अभ्यासला तर जाणवतं की हे सगळे मतदारसंघ मुस्लिम बहुल नाही आहेत, तरी मुस्लिम टक्का जास्त असलेले आहेत. अपवाद तेलंगणामधला करीमनगर इलाका, कारण तो मुस्लिमच आहे, सगळे मुस्लिमच आहेत. महाराष्ट्रातली mahavikas aghadi किंवा देशातली इंडिया आघाडी ही फुटण्याच्या तोंडावर येऊन ठेपली आहे का? काँग्रेसला फक्त तेलंगणा जिंकल्यानं एवढं बळ मिळालं आहे का की ते आता सर्वत्र एकटे लढण्याच्या मूडमध्ये आहेत? या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर तेलंगणाचा विजय नेमकं काय सांगतोय हेच आपण जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार, मी parbhakar suryavanshi, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. 3 डिसेंबरला 4 राज्यांच्या निवडणुकांचे निकाल लागले खरे, पण दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या ऐक्याचाही निकाल जवळपास लागल्यास जमा आहे. भाजपच्या विजयाचा सगळ्यात मोठा परिणाम जर काय झाला असेल तर तो हा आहे असं कोणी समजत असेल तर तुमची ही समजूत भ्रामक समजूत आहे. आधी त्यातून बाहेर या, कारण भाजपा जिंकते, भाजपा हरते, पण त्याचा परिणाम इतरांच्या युत्या आघाड्या तुटण्यावर होत नसतो. इथे महाविकास आघाडीचा निकाल का लागलाय तर काँग्रेसला तेलंगणात मिळालेल्या यशामुळे. त्यातही मी जे निरीक्षण आधी मांडलं होतं की महाराष्ट्राच्या सीमेलगतच्या जवळपास सगळ्याच मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे उमेदवार जिंकून आले, त्याचाही हा परिणाम.
तेलंगणात काँग्रेसनं निवडणुकीची जबाबदारी सोपवली होती DK Shivakumar यांना. शिवकुमार यांनी कर्नाटकात जो पॅटर्न वापरला होता तोच पॅटर्न तेलंगणात वापरला. तर त्यांनी मुसलमानांना मोठ्या प्रमाणात गोंजारण्याचा प्रयत्न केला आहे. मुसलमान आहेस मग तुला हे फुकट, तुला तेही फुकट, प्रवास फुकट, औषध फुकट. त्यात त्यांनी कर्नाटकाच्याही दोन पावलं पुढं जात काही अधिकच्या घोषणाही केलेल्या आहेत. KCR यांच्या BRSबद्दल संभ्रम पसरवला गेला की त्यांनी भाजपासोबत छुपी युती केली. पर तेलंगणातल्या हैदराबाद परिसरात ज्यांचा होल्ड आहे त्या मुसलमानांचे मसिहा म्हणवणाऱ्या ओवेसींनी BRSला हैदराबाद बाहेर पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे BRS आणि MIM हे दोन्ही पक्ष अल्टिमेटली भाजपच्या बी टीम आहेत, कारण त्यांची युती आहे. अशा वावड्या तेलंगणात पसरवल्या गेल्या आणि ओवेसींना त्यांच्या इलाक्याबाहेर मुस्लिमांनी मतदान केलंच नाही. BRSने मागच्या 5 वर्षात एवढं लांगुलचालन करूनही त्यांच्याकडेही मुस्लिमांनी पाठ फिरवली आणि ही एक गट्टा मतं पडली काँग्रेसला. मुसलमानांच्या मनात काँग्रेसबद्दल जी माया 2014च्या आधी होती, जी मध्यंतरी बऱ्यापैकी पातळ झाली होती, तीच माया आता पुन्हा जडू लागल्याचं तेलंगणात दिसून आलं. आता तेलंगणाच नाही तर मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमधल्या महाराष्ट्राच्या जवळच्या मतदारसंघात नेमकं हेच वातावरण पसरल्यानं तिथेही काँग्रेसचे उमेदवारच निवडून आले. हा आकडा, हे ॲनालिसिस काँग्रेसचे नेते आणि तेलंगणाचे प्रभारी manikrao thakre यांनी दिल्लीत पाठवल्यानंतर महाराष्ट्रातले जुने काँग्रेसी एकदम जोशमध्ये आले, एकदम उत्साही बनले. हे तेच लोक आहेत ज्यांना शरद पवारांवर राग आहे, म्हणजे ज्यांचा शरद पवारांवर राग आहे, पण सत्तेच्या मोहापायी त्यांना मारून मुटकून महाराष्ट्रात महाविकास आघाडीत सहभागी व्हावं लागलं होतं. या सोहळ्यातल्या काँग्रेसींना जेवढे पवार अस्पृश्य आहेत तेवढीच ठाकरेंची शिवसेना आहे, उबाठा गट. पण 2019ला अपरिहार्यतेतून जुळवून घ्यावं लागलं होतं. त्यात काँग्रेसनं आपला मुस्लिम आणि दलितांचा कोर वोट बेस गमावला होता. तो काही ठिकाणी आंबेडकरांच्या वंचितकडे गेलाय, तर काही ठिकाणी माहेरची साडी फेम उद्धव ठाकरेंनी बळकावलाय. मुस्लिम मतं बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाजपला कडाडून विरोध करणाऱ्या ठाकरेंच्या मागे उभी राहिल्याचं बोललं जात होतं. पण आता हा सगळा वोट बेस पुन्हा ध्रुवीकरणाच्या माध्यमातून काँग्रेसकडे वळताना दिसतो. तेलंगणात याची झलक मिळाली आणि महाराष्ट्राच्या सीमेतून नेहमी येणं जाणं असणाऱ्या मतदारांचे जे विधानसभा मतदारसंघ आहेत या तिन्ही राज्यातले, तिथला ट्रेंड हा निश्चितच काँग्रेसच्या शिडात हवा भरणार आहे. आणि त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रात पवारांच्या शिल्लक गटाला लाथ मारून हाकलून दिलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. दुसरं म्हणजे vanchit bahujan aghadi ही आता घायकुतीला आली, आमचं काय ते ठरवा एकदाच, असा त्यांचा एकदम निर्णायक सूर लागताना दिसतोय. तेव्हा शक्तीहीन उबाठा गटासोबत जाण्यापेक्षा वंचितला आता काँग्रेस देखणी वाटू लागली. त्या दोघांचं घॅटमॅट कधीही जुळू शकतं. मुसलमानांची मतं जर काँग्रेसला जाणार असतील तर मग उबाठासुद्धा या निवडणुकांमध्ये जास्त जागांसाठी आग्रह धरूच शकत नाही. अगदी दक्षिण मुंबई लोकसभेला पुन्हा मिलिंद देवरा, काँग्रेसच्या मिलिंद देवरांना तिकीट मिळण्याची शक्यता वाढल्या. पवारांच्या शिल्लक गटाची तर पार 3-13 झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आज महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त पॉवरफुल कोण आहे तर ती काँग्रेस.
त्यामुळे काँग्रेस जागा वाटपात अजिबात नमतं घेणार नाही आणि शक्यतो या अभद्र युतीतून बाहेर पडण्याचा विचार स्पष्टपणे मांडण्याची शक्यता जास्त आहे. manikrao thakre, prithviraj chavhan यांच्यासारख्यांना तर पवारसोबत नकोच आहेत आणि अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरातांसारख्यांना काँग्रेसशिवाय भाजपाचाही ऑप्शन खुणावत असल्यानं पुन्हा राज्यात दिल्लीच्या जवळ असणाऱ्या गांधी फॅमिलीच्या वफादार नेत्यांना चांगले दिवस येताना दिसत आहेत. जर काँग्रेस स्वतंत्रपणे 48 जागा लढवणार असेल तर त्यांच्या सोबतीला वंचित आघाडी जरूर येईल. काँग्रेस आणि वंचित हे महाराष्ट्रातलं एक डेडली कॉम्बिनेशन असेल. अनेक ठिकाणच्या लढती त्यामुळे मग चुरशीच्या ठरतील. एकंदर काय तर महाराष्ट्रात तरी mahavikas aghadi किंवा इंडी आघाडी या भंपक आघाड्यांचा निकाल लागलेला आहे. यातले सगळेच घटक पक्ष स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहेत. नव्हे, स्वतंत्र लढणं ही त्यांची अपरिहार्यता आहे. तेव्हा नजीकच्या काळात या आघाडीबाबत काहीतरी घोषणा होईलच, तोवर आपण वाट पाहूयात. हे निव्वळ अंदाज नाही आहेत बरं का, यावर काँग्रेस सिरियसली विचार करू लागलेली आहे एवढं निश्चित. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, काय होईल महाविकास आघाडीचं महाराष्ट्रातल्या या I.N.D. वाल्यांचं, डॉटेडवाल्यांचं? एकत्र राहतील की वेगळे लढतील? मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूस. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.